सोलापुरात बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी होतोय. सोलापुरातील एका मिरची व्यापाराने बकरी ईद निमित्त तब्बल एकशे नव्वद किलोचा बोकड आणलाय.
मुस्लिम बांधवांचा ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईद सणाला कुर्बानी देण्यासाठी मोठ्या संख्येने बोकडांच्या विविध जाती बाजारात आल्या आहेत. या सणाच्या निमित्ताने मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात बकऱ्यांची खरेदी करत आहेत. सोलापूर शहरातील मंगळवार बाजारमध्ये राहणाऱ्या तौफिक कल्याणी यांनी तब्बल एकशे नव्वद किलोचा शिरोळी जातीचा बोकड आणला आहे. सोलापूर शहरातील मिरची व्यापारी तौफिक कल्याणी यांनी मध्य प्रदेश येथील इंदोरजवळ असलेला देवास या गावातून शिरोळी या जातीचा बोकड आणला आहे. हा बोकड दिसायला धडधाकट आहे, तर वजनाला तब्बल एकशे नव्वद किलोंचा आहे. शिरोळी जातीचा हा बोकड असून सोलापूर शहरातील सर्वात जास्त वजन असणारा बोकड असल्याचा दावा मिरची व्यापारी तौफिक कल्याणी यांनी केला आहे. दररोज या बोकडाला खाण्यासाठी मका, गहू, ज्वारी, पिंपळाचे पान, कडबा आणि दररोज संध्याकाळी दोन लिटर दूध पिण्यासाठी दिले जात आहे. हा बोकड पाहण्यासाठी सध्या व्यापारी तौफिक कल्याणी यांच्या घरी नागरिक गर्दी करत आहेत. शिरोळी जातीचा एकशे नव्वद किलो असणारा बोकड विक्री करणार नसल्याचं कल्याणी यांनी सांगितलंय. या बोकडाची किंमत जवळपास तीन ते चार लाख रुपयांपर्यंत आहे. मुस्लिम बांधव या सणाला प्रामुख्याने बकऱ्याची कुर्बानी देतात. सोलापूर जिल्ह्यात मंगळवार बाजार मार्केट यार्ड समोर मंद्रुप, मोहोळ, कामती, सांगोला, बेगमपूर तसेच मोडनिंब या ठिकाणी बोकड खरेदी विक्री करण्याचा बाजार भरत आहे. तर या ठिकाणी सिरोही, तोतापुरी, राजस्थानी, अजमेरी, कोठा, उस्मानाबादी आदी जातीचे बोकड विक्रीसाठी व्यापारी आणत आहेत. तर काही मुस्लिम बांधव कुर्बानीसाठी मेंढ्यांची देखील खरेदी करत असताना दिसत आहेत.
आणि ही बोकड सोजत या जातीचं आहे आणि याला आहे ना मध्य प्रदेश इंदोरच्या पुढं साठ किलोमीटरला देवास म्हणून गाव आहे आणि तिथं मोठा बाजार भरतो. आणि हे याची खाण्याची व्यवस्था समजा गहू, मका आणि डाळी याप्रमाणे सुक्का आणि आपल्या इथं वडाचा पान असं याचा जेवणाचं हे आहे. आणि संध्याकाळी त्याला दोन लिटर दूध पाहिजे. काय नाही, आपल्या इथला रेग्युलर महाराष्ट्राचा चारा देतो याला. त्याला कूलर लावलं, जास्त तापमान लागू नये. आणि ते आपल्या इथं आता चार दिवस झाले चढ झाला इथं सोलापूरला येऊन. वि- विकायचं नाही काय नाही, मी एक नियत करून आणली आणि ते विकण्यासाठी आणि दाम पण सांगू शकत नाही जेवढ्याला आणला तेवढा.